आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उमदी जिल्हा परिषद गटातून अरुणकुमार हिंदुस्तानी यांची उमेदवारी जाहीर. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदी जिल्हा परिषद गटातून अरुणकुमार हिंदुस्तानी यांनी आपली उमेदवारी जाहीर करत प्रचाराला सुरुवात केली आहे. ग्रामीण भागाच्या विकासाला प्राधान्य देत पुढील 5 वर्षाचा ठोस आराखडा राबवण्याचा त्यांचा संकल्प असल्याचे प्रचार प्रसिद्धी पत्रकातून सांगण्यात आले आहे. मिशन 2026 या संकल्पनेअंतर्गत रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि शेतीपूरक सुविधा यावर विशेष भर देण्यात येणार असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. स्थानिक पातळीवरील मूलभूत प्रश्न सोडवून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. या निवडणुकीत अरुणकुमार हिंदुस्तानी यांना कपबशी चहा कप हे चिन्ह मिळाले असून मतदारांनी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन त्यांच्या प्रचार माध्यमातून करण्यात आले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदान दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होणार आहे. उमदी गटात निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता असून प्रचाराला वेग आला आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.